जय शिवराय मित्रांनो, आपण चाललो वाकुनीला. ह्यो आहे आपला पहिला ब्लॉग. या ब्लॉग मध्ये आपण दोघं जणी. ह्यो आपला साई शिंदे, हे पण ब्लॉग टाकीन या युट्यूब चॅनलवर, तुम्ही सपोर्ट करा. रोड इतका खराब आला मित्रांनो, भलता खराब रोड आहे. वाकुनी रोड बनवणं चालू आहे. जरी कोणी येत असेल तर तिकडून माळेगावकडून या, नाही तर पैठणकडून या. भलता रोड खराब आहे, पाहू शकता. दोन शब्द काहीतरी बोला भाव तुम्ही.
तर जय शिवराय मित्रांनो, आज आपण जाणार आहे वाकुनीला. वाकुनीला काय तर आपल्या मामाच्या घरी. तर तिथून समोर 2च किलोमीटरवर आपल्याला एक आपले शिक्षक होते भंडारे सर म्हणून, आपण त्यांच्याकडे जाणार आहे मार्गदर्शनासाठी. सरचा आपल्याला कॉल आला होता, ये म्हणे भेटायला, तर आपण जाणार आहे सरकडे. चला.
ते सर आहे आपल्याला सातवी ते पाचवी शिकलं त्यांना, आठवी लोक शिकलं. खूप चांगले सर आहे. आपण जाऊ त्यांना भेटायला. तुम्ही शेवटपर्यंत आपल्या ब्लॉगमध्ये राहा आणि काहीतरी नवीन आणि काहीतरी नवीनच भेटणार. येतोय बघू शकते, तर रोड बनणं चालू आहे, रोड बनणं चालू आहे. तुम्ही मस्त केवढाले पाहा, इथं रोड बनणं चालू आहे. यो आहे वा, रोड बनणं चालू आहे. एक पदरी बनणं चालू आहे. हे दुसऱ्या पदरानं चाललो आपण. हे बा, इथं हायवाच गाड्या थांबेल निसत्या. हे बाई, रोड टेस्टिंग चालू आहे का मामाची. ओ मामा, फाटक लावा ना. इथं रोड टेस्टिंग चालू आहे. खूप भारी काम वाटतंय मला हे. इथं डांबरची गाडी आहे, इकडून गाडी ओरली. लय मुश्किल ओरली गाडी चालणं काय कोण असली. मित्रांनो, जाता जाता इतका बाहेर रस्ता आलता मला, तुम्हाला सांगितलं तर रस्ता खराब आहे आणि आता त्याच्यापेक्षा पण बेकार रस्ता आहे.
हा नादर रस्ता आहे.
खूप बेकार रस्ता आहे, खूप बेकार रस्ता आहे. भाऊ गेर बदल.
का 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 भारी रस्ता आला. इथे गेर टाकायची पंचायत झाली भाऊ. आणि हा ह्यो बघा तुम्ही, हा बघू शकता, हा नको काही नाही काही.
मी मग मस्त आरामात बसेल भाऊ, ड्रायव्हिंग आहे करायचं कामच नाही.
हे आरामात बसेल, मला गाडी आणायला लवकर आला भाऊला. थोडस जर कधी गाडी आदळी तर भाऊ म्हणतो, भाऊ गाडी नको आदळू, गिर बदली. आता भाऊ इथं बसून पाहतो ड्रायव्हर सीटावर.
इतका खराब रस्त्यावर गाडी 40ची स्पीड आहे, 40ची स्पीड आहे.
काही झालं तर चालन, पण गाडी दम्माना आणायची ना.
ब्लॉगच बनेल आहे. आपण त्या सरला भेटलं तुमचा थोडीशी क्लिप दाखवतो, कारण की नवीन नवीन आहे व्हिडिओ टाका थोडं हेच वाटतं. थोडी थोडी बार क्लिप दाखणार त्या शाळेची. हे तुम्ही बघू शकता, आता आलाय क्लिअर रोड.
आता भाऊची गाडी चालणारी 120 ना.
केळाची गाडी गेली माग.
आता भाऊची गाडी चालणारी 120 ना. भाऊ आता माघार घेत नसतो, भाऊच्या गाडीला ब्रेकच नाही. तर चला तुम्हाला आता दाखवतो गाडीची स्पीड. चला हे तुम्ही
तर तुम्ही ती स्पीड बा. पुढं हे काय करू, कुत्रा कुत्रा बाय.
चल स्पीड.
मित्रांनो, आपण आलो आहे कौट गावामध्ये. इथं गतिरोधक बोलते भाई, गतिरोधक.
दर एक 50 मीटर, दर 50 मीटरला इथं गतिरोधक आहे. माणूस थोडीशी जर कधी गाडी सण घ्यायला लागलं का आलंच भाऊ मातच गतिरोधक. हे बघा, हे तुम्ही समोर बघू शकता.
इथं गतिरोधक आहे, इकडून गाडी येईल. आता गाडी मी डायरेक्ट माजून टाकणार लागलो. इकडून गाडी उभा आहे, पुढून गाडीवर, इकडून पण गाडीवर. आता गाडी जा टाका तर टाका कशी.
मामा
मामाला मोकार. इथं दूध डेअरीवर, इथं कोणाला दूध लागलं तर कवडगात मध्ये ते इथं LED लावून ठेवली मामानं.
हे बघू शकता तुम्ही, आलं गतिरोधक.
हे बघ, हे बघू शकता, आलं गतिरोधक. भाऊ गिअर बदलू बदलूच परचे नाही काय कोण.
भाऊ गेअर बदलू बदलू परेशान. हे बघा, आता एक संपत नाही, आला भाऊ दुसरा. हे बघा काय करा, कशी गाडी आणा. या
गावात गतिरोधक तर राहणारच आहे, कारण की गावात लोक ओव्हर स्पीड करते आमच्या वाणी, त्याच्यामुळे गतिरोधक ठेवायला पुरत आहे. हे भाऊ.
गावातल्या लोकांना पण भीती आहे, आमच्यासारखे दोन दलिंदर येते आणि दन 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 गाड्या आणि ते, त्याच्यामुळं गतिरोधक हे आवश्यक आहे. हे बघा, इथे तनवर एक गतिरोधक आहे, हे तुम्ही बघू शकता. पण आपण असं मानत नसतो चढ गाडी. तर हे बघा मित्रांनो, इथं आलेलं आहे कॉलेज, हे तुम्ही बघू शकता. कोणाला जर कधी BSc GH चे ऍडमिशन घ्यायचे असेल तर इथे येऊ शकता. खूप
तर मित्रांनो, आम्हाला वाटलं जसं गाणे लावा काही लावा, गाणे लावा, ब्लूटूथच कनेक्ट होत नाही या फोनचं. ज्या फोनला रेकॉर्डिंग चालू आहे त्या फोनचे तेव्हाच ब्लूटूथ कनेक्ट होतो, सगळे गाणे भारी वाजते. आणि या फोनचं काही ब्लूटूथ कनेक्ट होत नाही. आणि आपण चाललो आता पाहुण्याच्या घरी. खूप रस्ता खराब आहे.
तर इथून आपण पाहुण्याच्या गाडीवर बसलो होतो, कारण की ते नेत होते आपल्याला त्यांच्या शेतात. त्यांच्या शेतात चालू होती दर्शक डाळिंबीची कटाई, त्यामुळे आम्ही त्यांच्या शेतातच गेलतो. काही व्हिडिओज काढणं नाही झाले, जसे बोलणं नाही होत, कारण की नवीन नवीन ब्लॉगर आले, त्याच्यामुळं थोडंफार कन्फ्युजन होतंच की. तर हे आहे त्यांचे कुत्रे आणि इथं चालू होती कटाई. हे पण टाकू शकतो मी तुम्हाला थोडंफार. त्यांची डाळिंबीची चालू होती कटाई.
तर मित्रांनो, आपण पाहुण्यास सोड आहे, पाहुण्यास घेऊन जाऊन आलो आहे. आता आपण इकडून जाऊ. आपण वळूवर आलो इथून गाडी. सरला भेटायचं होतं पण जर कॅन्सल झालं.
सरचा फोनच बंद येऊ राहिला, हे तुम्ही बघू शकता स्क्रीनवर. हे बघा, डबल आपले काही धतरुंगे म्हणतील काही नुसते शेंगा आणि ते.
तो सध्या बंद आहे.
हे बा
कृपया नंतर प्रयत्न करा. The number you are calling is currently switched off.
Direct रोडवर गाडी बदलीनं चाललो, डायरेक्ट पलटी मारा चालू आहे.
Please try later. जिस नंबर से आप संपर्क करना चाहते हैं वह अभी स्विच्ड ऑफ है. कृपया कुछ समय पश्चात प्रयास करें.
सरचा फोन बंद आहे, त्याच्यामुळे आम्ही वापस चाललो. हे जर व्हिडिओ सर बघत असेल का नसेल काही सांगल्या जात नाही आम्हाला, कारण की नवीन आहे आपलं कारभार पुरा. सर बाउंड्री सर, तुम्हाला आम्ही भेटायला आलतोय.
तर आपण जाऊ आता डायरेक्ट घरी. आपण दुसऱ्या वाटाने जाऊ, पाहिलं ना वाटाणा आलो त्या वाटाने जायचं आपल्याला.
आता आपण अब हम जाने वाले है मालेगाव. आता आपण जाणार आहे माळेगाव साईडना.
आपण
माळेगाव साईडचा रस्ता थोडासा चांगला आहे, इकडून कामन ते चालू आहे. आता आपण जो माळेगाव साईडना आणि रिॲक्शन पाहू आपण सगळ्यात खतरनाक. तर चला,
तर मित्रांनो आपण चाललो आता बाद नगरकडून. येताना रस्ता लय खराब होता, बनीनं चालू होता. बा शॉर्टकट वापरेल आपण आता. कोणता आहे?
हे बघा माळेगाव,
तर मित्रांनो आपण आहे माळेगावमध्ये.
हे बघा कशी मीटिंग बसलेली.
इथं मामाची मीटिंग बसलेली. मामा कशी पाहते बा, मामा अशी बघले काय करला बाबांनो. ब्लॉग तर बनणारच आहे, काही जर आले तरी चालेल. ज्या दिवशी फेमस होईल त्या दिवशी जाळणाऱ्यासाठी नुसतं डीजे तेन गाणे फटाके हेच करू आपण. इकडून पण रस्ता लय खराब आहे,
थोडसाकच आहे, थोडसाकच. लय लय हाऊस होती याला मधल्या रस्त्याने जायचं म्हणे आपल्याला.
थोडासा काही जादा नाही, पण त्यो हायवे जर लागला तर क्वालिटी क्वांटिटी यालाच कळेल.
तर त्या हायवे तर असं पण आपल्याला लागणारच होता ना.
म्हणजे हायवे जाताना तुम्ही पाहिला तर रस्ता किती खराब होता. आता इकडला रस्ता बघा मला कसा दाखवतो,
पण हे तुम्ही पहा ना, इतक्या लहान लहान रस्त्याने आपल्याला गाडी गाडी आण पण येतो.
किती किती बाहेर रस्ता पहा बरं, किती बाहेर रस्ता आहे.
हे बघा आता समोर एक मोठी अडचण बघा कशी की समोरून गाडी येणार आहे. आता आपली गाडी कशी काटायची.
आता इथं लावायची एक साईडला पार त्या साईडला घेतले पहा वारा.
हे बघा अशी होती दही.
आई काड्या उचलून राहिल्या बा काड्या.
तर चलो.
मामाच्या पांगल्या लय मोठ्या गप्पा. हे बाय व्हाईट शर्ट नाही का, व्हाईट शर्ट त्या मामातले पांगल्या ऐकून गप्पा कावाची रोज साईट देईन होते आपल्याला. तरी आपण पण साईड घेणार आणि माझातून निघणार आहे बा, डायरेक्ट माझातून निघणार. मामा बोलते पळू रे पुढं. मामाच्या गप्पा पांगल्या होत्या. तर मित्रांनो याला आपला हायवे रोड. आपण दुधना भाट्यापाशी आलो सध्या. हे बा रोड कशी क्वालिटी, तिकडून किती खराब रोड होता, इकडून शॉर्टकट आहे ना पुरा वारदा ना. इथं महाराजाचा झेंडा आहे. बाबा बाबा बाबाला पारे.
आपण
आपण जाणार आहे डायरेक्ट आता बट्टीवर. यो आहे दुधना फाटा इथं.
गाडी.
आपण आलो गेवरा फाटा आणि टाइम झालेला आहे 2 वाजले होते. 2 वाजले, 2 वाजून 2 मिनिटं झाले.
हे बघा, आपण इकडे वळलेलो आहे. तर चला, तर हे बघा, आता आपण आलेलो आहे आपल्या भट्टीकडं. हे बघा, हा भाऊ बघा कसं समोर समोर चालतोय. भाऊला व्हिडिओ काढायची लई उत्सुकता होती. आज भाऊ आपला आयडी बंद करणार होता, पण त्याला थोडंसं समजून सांगून त्याला आणि येईल इकडं भट्टीकडं. तर चला, हे तुम्ही बघू शकता, हे आपल्या भट्टीवरचा भटकर आणि हे आळीकरी भटकर बघा कसं हे बसतो. तर चला, सगळ्यात अगोदर तुम्हाला दाखवतो आपली भट्टी कशी निघेल. चला, हे पहा, बघू शकता तुम्ही आपली भट्टी कसं निघेल, आपलं लाल चंदन कसं आहे.
मित्रांनो, आपण जाऊ आता घरी. ऐ गोड रे. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलला कोण नवीन नाही असलं तर सबस्क्राईब नक्की करा. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.